तुझ्या स्वप्नांचं आभाळ मला देऊच नको. तुझं आभाळ घेऊन मी तर काय करू? इथं माझंच पोट मला जड झालंय. सांग ना, तुझं पोट कुठून भरू? तो चंद्र तो सूर्य ते लुकलुकणारे तारे, तो चंद्र तो सूर्य ते लुकलुकणारे तारे, यांचं कधीच भ्रमण नसतं माझ्या जीवनाच्या आकाशात. माझं जीवन म्हणजे नुसतंच अंधाराला वाहिलेलं, सरणावरती लाकडं कमी पडलेत म्हणून थोडंसं जळायचं राहिलेलं. कालच पावसाची पहिली सर कोसळली. आईने सारवलेल्या भुईचे पोपडे निघालेत. कारव्यांच्या बुडावरची मातीसुद्धा थोड्या वेळानंतर गळून जाईल. माझं घरटं भर पावसात पावसानेच जळून जाईल. आता तू म्हणशील अजूनही हा थोडा वेडा थोडा खुळा आहे. पावसाने कुठं घरं जळतात का? पण जळतात झोपड्या हे तुला पटणार नाही. मी कितीही ओरडलो बिंबीच्या देठापासून तरी हा आवाज तुला आतला वाटणार नाही. म्हणून तू समज कर अथवा गैरसमज कर, म्हणून तू समज कर अथवा गैरसमज कर, तुझ्या स्वप्नांचा आभाळ मला देऊच नको. नकोच ते, मला पेलवणारच नाही. त्यापेक्षा ते एखाद्या उंच झाडावरती टांग. कारण माझ्या जीवनात साऱ्याच रक्ताळलेल्या वाटा आणि पावला पावलावर स्मशानाकडे जाणारे फाटे आहेत. कशाला माझ्या नादाला लागतेस पोरी? या निवडुंगाला पेऱ्या पेऱ्यावरती काटे आहेत. या निवडुंगाला पेऱ्या पेऱ्यावरती काटे आहेत. ही कविता संदीप जगताप यांची आहे. ही आवडली तर याचं सगळं श्रेय संदीप जगताप यांचं आहे.